कर्जत येथून लोथिवली येथील सेंट जोसेफ शाळेत मुलांना घेऊन जाणारा शाळेच्या बसमधील नराधम क्लीनर करण दीपक पाटील याने पाच वर्षांच्या चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. त्या संबंधात भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा कर्जततर्फे महिला मोर्चा शहराध्यक्ष शर्वरी संतोष कांबळे यांच्या नेतृत्वात कर्जत पोलीस ठाणे येथील महिला कार्यकर्त्या पोहोचल्या. तेथे भाजप महिला मोर्चाच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक डी डी टेले आणि कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना निवेदन देण्यात आले. सदर लैंगिक अत्याचार प्रकरणी अतिशय सक्त कलम लावून गुन्हेगारास कठोर शिक्षा होण्याच्या दृष्टीने पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच प्रत्येक शाळेच्या बसच्या मालकास बसमध्ये महिला मदतनीस नेमण्याबाबत आदेश देण्यात यावेत व बस चालक व क्लीनर यांच्यासाठी आचारसंहिता तयार करून त्यावर हुकूम वागण्याची ताकीद देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.